प्रांत कार्यालयाच्या गेटवर चढून उर्वेश साळुंखे यांचे लक्षवेधी आंदोलन. अमळनेर येथे आदिवासी कोळी बांधवांना टोकरे कोळी ST चे दाखले मिळावेत यासाठी जुलै 15 पासून बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू आहे. परंतु 8 दिवस झाले तरी देखील प्रशासन व शासन लक्ष देत नाही आहे. या आंदोलनाकडे लक्ष दिले पाहिजे यासाठी बुधगाव ता. चोपडा येथील युवक उर्वेश साळुंखे यांनी अमळनेर येथील प्रांत कार्यालयाचे गेट यावर बसून लक्षवेधी आंदोलन केले. या प्रसंगी जगन्नाथ बाविस्कर, मधुकर दरू सोनवणे, प्रवर्तनचे मदन शिरसाठे, हिलाल सैदाणे, रामचंद्र सपकाळे, शांताराम कोळी, रावसाहेब शिरसाट, भूषण कळी, भीमराव कोळी, उखा कोळी, गजानन कोळी, सागर कोळी, सुनील कोळी, वसंत महाराज, साहेबराव कोळी, सुखदेव सोनवणे, अशोक कोळी, सुभाष रामसिंग यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते.
आरक्षण आमच्या हक्काचं. आदिवासी कोळी बांधवांना एसटीतून आरक्षण, आदिवासी कोळी बांधवांना एसटीतून आरक्षण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या. झोपलेल्या प्रशासनाला जाग आणण्यासाठी 15 तारखेपासून चोपडा येथील जगन्नाथ बापू या आंदोलनाला बसले आहे व त्यांचे त्यांच्यासोबत सरकारी बांधार बसणार आहे. तरी मंत्री, आमदार, खासदार यांनी प्रांत साहेबांना आदेश देऊन देखील आदिवासी कोळी बांधवांना एसटीतून आरक्षण देत नाही. पहिले 100-200 सर्टिफिकेट दिले आहे, आता का देत नाही? आपल्यावर दबाव कोणाचा नाव सांगावं? आम्ही त्यांच्या घरात जाऊन बसू व आमचं हे.